नमस्कार मित्रांनो, लातूर लोकसभेची निवडणूक चालू आहे आणि या निवडणुकीच्या संदर्भात आपल्याशी संवाद साधावा भारतीय जनता पार्टीचा एक साधा कार्यकर्ता, महाराष्ट्र प्रदेशाचा भारतीय जनता पार्टीचा अनुसूचित जाती मोर्चाचा महामंत्री या नात्यानं मला या निवडणुकीविषयीची, उमेदवाराविषयीची भूमिका विशद करावी म्हणून आपल्याशी दोन मिनिटाचा मी संवाद साधणार आहे. लातूर लोकसभेची निवडणूक ही खरं तर ही जागा अनुसूचित जातीसाठी राखीव असलेली जागा आहे. शेड्यूल कास्टमधल्या ज्या एकोणसाठ जाती आहेत त्या जातीतल्या लोकांसाठी ही राखीव मतदारसंघ आहे. पण दुर्दैवानं काँग्रेस आणि महाविकास आघाडीनं आरक्षणावर घाला घालण्यासाठी एक सवर्ण उमेदवार ज्याच्याकडे बोगस सर्टिफिकेट आहे शेड्यूल कास्टचं, असा उमेदवार उभा करून खरं तर लोकसभेची त्यांनी चेष्टा केलेली आहे. मी लातूर लोकसभा क्षेत्रामध्ये असलेल्या मागासवर्गीय दलित समाजासाठी आणि जे जे या शेड्यूल कास्टमध्ये येतात अशा सर्व जाती समूहाला एक मी नम्र आव्हान करू इच्छितो. मित्रांनो, ही खरं तर ही निवडणूक आपल्या अस्मितेची निवडणूक आहे. हा शेड्यूल कास्टच्या आरक्षणावरचा घाला आहे आणि सगळ्यांनी सजग होऊन ही निवडणूक आपण खरं तर डोळ्यात तेल घालून एक एक मत जमा करून आपण ही निवडणूक भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे जे उमेदवार आहेत, जे दोन हजार एकोणीसलाही खासदार म्हणून आपण सर्वांनी बहुमताने निवडून दिलं होतं, परत एकदा अतिशय सच्चा मनाचा, अतिशय दिलदार, निष्पाप, निष्कलंक असा सुधारक तुकाराम श्रृंगारे असे आपले उमेदवार आहेत. त्या उमेदवाराला आपण एक एक मत जमा करून त्यांना बहुमतानं आपण निवडून आणावं अशा प्रकारचं आव्हान करतो आणि मी आपल्याला एक विनंती करतो. खरं तर काँग्रेस आणि इतर जे पक्ष बोंबलत आहेत, आज भारतीय राज्यघटना बदल करणार आहेत, भाजपचं सरकार आल्यानंतर नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान झाल्यानंतर असं काहीही होणार नाही. अरे बाबासाहेबाच्या प्रती अत्यंत आदर असलेलं सरकार आहे, असे जे संवेदना असलेलं सरकार आहे, बाबासाहेबाचा आम्हाला संविधान आहे, स्वाभिमान आहे. बाबासाहेब खरं तर आमचं दैवत आहे. अरे इमानदारीनं सांगतो, आईची शपथ घेऊन सांगतो, बाबासाहेब आमचं दैवत आहे. आमच्या आईवडिलापेक्षाही आम्ही बाबासाहेबावर विश्वास ठेवणारे माणसं आहोत, बाबासाहेबाच्या विचारावर विश्वास ठेवणारे माणसं आहोत. म्हणून जगातला सर्वात श्रेष्ठ जर ग्रंथ कोणता असं नरेंद्र मोदीला प्रश्न विचारल्यानंतर त्यांचं उत्तर आलं होतं की भारतीय संविधान, भारतीय संविधान. एवढं संवेदना असलेलं, हा पंतप्रधान आहे, जगातला सर्वात लोकप्रिय पंतप्रधान. आपण सगळ्यांनी खरं तर त्यात विश्वास ठेवला पाहिजे. पण काही जण मुद्दाम होऊन या देशामध्ये अस्थिरता निर्माण करावी. खरं तर आजचं आपण पर परिस्थिती पाहिली तर भारतीय अर्थव्यवस्था याच्यासाठी नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा पंतप्रधान होणं आवश्यक आहे. कारण फाईव्ह ट्रिलियन इकॉनॉमी जे आपण जगातला सर्वात शक्तिशाली देश म्हणून उद्याला आपण येणार आहोत, अश अशा अशा वेळेला भारत भारताला तिसऱ्यांदा नरेंद्र मोदी पंतप्रधान होणं आवश्यक आहे. जगामधली अस्थिरता निर्माण झालेली आहे आणि अश अशा अस्थिरतेच्या काळात आपला देश एका एकदम समृद्धीकडे जात आहे, ज्याला विकसित भारताचं स्वप्न नरेंद्र मोदींनी पाहिलेलं आहे. म्हणून मी सर्व दलित बांधवांना लातूर लोकसभा मतदारसंघातल्या सगळ्या ना आव्हान करतो, विनंती करतो, आपण सगळ्यांनी बहुमतानं सुधाकर तुकाराम श्रृंगारे या उमेदवाराला त्याच्या समोरचं नावासमोरचं कमळाचं बटन दाबून सात येत्या सात तारखेला बहुमतानं आपण त्यांना निवडून द्यावं अशा प्रकारची विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.